पलीकडे एकदम कडे दोन ट्राय आहे.
ह्या गाभ आहे.
त्याला अशी बाहेर काढायची ना पलीकडे.
हा, ती उघडली की ती अशी होणार आहे
इथूनच आपल्या पाठीमागे. एक किती चालते एक एक अशी?
सरासरी आता ही अलीकडला फॅन आहे ना, 24 प्लस.
एका टायमाला 12 पिळता का दोन वेळा?
12-13, दोन टाईम.
दोन टाइम.
हा.
वारंवार.
पण ती पलीकडं मध्ये ड्राय करत आलेलं त्या पलीकडे मिडमध्ये.
काय नाही दाखवा.
डेमो दाखवले, दाखव काय चाललंय?
15, 16.
एका टायमाला.
4-5 महिने.
ज्यादा दूध दिलेलं काय एक दाखवूया मला कोणत्या म्हणजे हायस्ट रेकॉर्ड आहे पेटचं काय.
ते ॲपच आहे कोणता? कोणता आहे?
सेन्सर ॲप आहे.
Sense hub, sense hub, sense hub app आहे. ॲपच्या माध्यमातून गायींचं नियोजन करतोय आपण. हे ॲप वापरल्यामुळे काय फायदा होतो तुम्हाला बा? रेग्युलर लोक वापरत नाहीत, आपण एक मोजकी लोक वापरतोय.
ते गायचं म्हणजे आजारी पडायचं हे एकदम सिव्हिअर व्हायची गाय, ते अगोदरच मेसेज येतो ते.
मायनस चालली.
हां.
बरं बरं
समजा तिच्या काही शरीरात चेंजेस व्हायला लागले.
हां हां
हे डॅशबोर्ड आहे, हे कन्सेप्शन रेट आपल्या गोट्याचा. हिटवर जर राहील तर हिथं हिटमध्ये दाखवते कुठली गाय आहे ती. समजा आजारी पडली, काय कोणाला प्रॉब्लेम आला तर ही हे होत आहे.
हां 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 आता ही 96% जे दाखवतं ते काय दाखवतं?
हेल्थ रेट आहे.
हेल्थ रेट, अरे वा वा वा.
आणि ही म्हणजे कड काउंट, म्हणजे घास बाहेर काढला, चावला किती वेळा.
हां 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 चरवण.
हां, कड काउंट आहे 59. म्हणजे सरासरी ॲव्हरेज, कोणाच जास्त असेल, कोणाच कमी असेल.
बरोबर बरोबर. आणि सेन्सर कोणत्या ठिकाणी लावला आहे गायींना?
मानाला नेक टॅग.
म्हणजे उलोम कळता गळ्याला?
हां, गळ्याला डाव्या बाजूला. आता ही पहिली गाय आहे, 164 नंबर. ही तिचा आपला टॅग नंबर आणि ती सेन्सरचा नंबर.
बरोबर बरोबर. असं वैयक्तिक चेक करतात प्रत्येक, आहे की नाही?
व्यवस्थित घ्या.
आता ही गायचं दुसऱ्या वेताची, 139 दिवस वेलेले. 126 दिवस ओपन राहिली. आणि आता म्हणजे सेकंड टाईम दुसऱ्या वेळेस याय झालं हिला. तर लावून 13 दिवस झाले.
बरोबर बरोबर
ही ब्रिडिंगला तिला ब्रीडिंग नंबर, ही वापरलेला बुल आणि ही पहिला हीट आणि दुसऱ्या हीटमध्ये किती अंतर होतं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर दोन्ही हे.
Interval. हां.
आणि सिमेंट कोणतं वापरला?
ह्याचं जर्मनचं 50361.
50361. त्याची काय खासियत आहे? त्याची खासियत काय त्या सिमची?
तिचं 14,000 लिटर अवरेज आहे त्याचं आणि 2200 किलो प्लस करता येते.
2200.
जिनोमिक व्हॅल्यू त्याची.
आणि मेल फिमेलचं असं काय आहे का?
हां, पण आपण आता फक्त पहिला रोला सॉर्टेड वापरतो.
हो हो
मग बाकी या गायला कन्व्हेन्शनल असते. आता ते ह्या गायचं हे त्या दिवशीचं हीट इंडेक्स 93.43.
हो हो नाही, ते छान आहे तुमचं, 90+ आहे सगळं.
हां.
पहिलं रोज कशा का परत काय काय बघा हा?
पहिल्या रोलाच म्हणजे का कन्सेप्शन पण चांगला असतो ना.
हा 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 पहिलं मग तो मागे इंजेक्शन परत.
पुढं लय हे हे करायचं नाही त्यांना, म्हणजे चान्स पहिल्यामध्येच बेस्ट करून.
पहिल्या म्हणजे आता ही जनरेशन जास्त आहे ना आपलं कालवडी
हॅलो.
गायींच्या, मग काय एवढं काय हे राहत नाही.
एक असं ओव्हरऑल घ्या आता असंच, हं? उंचावर कशावर उभं राहून टोटल गोट्या.
तिनं म्हणजे मग उड्या मारायला चालू केलं तिथनं 5 तासानं मेसेज पडतो मोबाईल.
बर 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 पाच
5 तासाने.
हां, मग त्याला हा, दाखवतो यायचं टायमिंग आणि ह्याचं टायमिंग.
पिरियड दाखवते तसे दुसरा ह्याचा काय? दाखवते ना. हा, बघा बघा.
आणि हे तिचं रुमिनेशन, ही ॲक्टिव्हिटी, ही इटिंग आणि ही रुमिनेशन.
हो, बरोबर.
रुमिनेशन बी आहे का?
हां.
ते छान आहे सर ते.
आता ही ग्राफ रुमिनेशनचा, हिरवा ग्राफ इटिंगचा.
वाया जात नाही ना, रेट वाढतोय आपला ह्याचा.
आता हिचं 487 रुमिनेशन आहे. डेली इटिंग 304 मिनटं आहे आणि तासाला 37 मिनटं रवंथ केला आहे.
तासाला, हां.
हे असं प्रत्येक गाईचं.
बरोबर बरोबर.
आणि कोणाचं काय जर म्हणजे आजारी वगैरे असली.
आता हे आपल्याला एखाद्या नव्या गायला बसवायचं हे पूर्ण सेटअप, तर त्याचं कसं आहे?
आता ही जर समजा आपण गाय विकली तर ह्यातनं ॲपमध्ये ती टॅग रिमूव्ह करायचा आणि दुसऱ्या गायला ॲड करायचा.
अगदी बरोबर. पण तसं नाही, आता तुम्ही एखादी नवीन आणली समजा, तिला तुम्ही इन्स्टॉल
सेन्सर बसवा.
हा, मग दुसरा टॅग घ्यायचा आणि ह्यात ॲड करून
बसून टाका. आकडा नंबर.
7 दिवसात ती फक्त प्रोफाईल चेक होते तिचं.
7 दिवस.
7 दिवसानंतर दाखवायचा.
हा, वर्किंग.
हो.
आणि त्याची प्राइस वगैरे, हे ते टॅग, हे सिस्टम टोटल म्हणजे कितीपर्यंत जातं, काय ॲव्हरेज?
ते आपल्याला 15 टॅग 3,20,000ला.
बघा भागाला भागाकार करा. एक एक बघा बरं.
15 गुण.
हं? दोन्ही करू नको.
3,20,000.
3,20,000 भागिले
21,300.
21,000ला एक बसतो.
एक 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 एक.
मग त्यात त्याचा अँटेना 1,60,000 आणि 25,000 सॉफ्टवेअर.
हे वेगळं.
ह्यात.
यातच आहे.
यातच.
साधारण 21,000 रुपये एकाला installation आहे.
लॉंग लाईफ का कसं?
7 वर्ष.
7 वर्ष आहे. 7 वर्ष.
7 वर्षांनी पुढे?
पुन्हा त्या म्हणजे त्या पॅकची हीच संपते ना.
Renew करायचं.
हां.
बॅटरी संपते 7 वर्ष.
7 वर्ष पुन्हा खर्च एवढा ह्याचा सेन्सर बसला फायदा.
होय होय.
काय आजारी पडणे?
सेन्सर बसवल्यापासून म्हणजे कन्सेप्शनला फरक पडला.
ते लय महत्त्वाचं.
आणि जी प्रॉपर म्हणजे कसं आता आपण एखादी गाय नुसतं discharge टाकतो.
लांब गाडी नाही
बरं, बरं. हां, हां.
आणि लावली कन्सेप्शनला फरक.
या सिस्टम मध्ये पिढी फिक्स करते होते का काय असं म्हणजे?
पिढीला म्हणजे कसं समजा त्या शरीरात काय नाही चेंज झाला एक महिन्यापर्यंत, म्हणजे आता, महागाई नाही लक्षण दिलं तर त्या रिपोर्टमध्ये दाखवतो नीड हाय आणि हाय जर रिमार्क आला त्याला तर ती 100% राहणार.
तेच संपेल.
परत एक बघायचं का परत कसं काय?
हां, चेक करायची.
ते करायचं ना?
चेक करायचं.
पण शक्यतो जर हाय त्याला हे आला रिमार्क त्याला तर ती काही गरज नाही पडत.
3 वाजेपर्यंत.
थोडा आता रुमिनेशनला प्रॉब्लेम झाला. दोन आपलं प्रीबायोटिक गोळ्या चारल्या तरी ती कंट्रोल राहते.
हो. कंटेंट वाईज ते दाखवते ना?
नाही, कंटेंट नाही दाखवत.
नाही दाखवत.
आणि तिचं रुमिनेशन डाऊन.
बाकी आजाराचं बाकी दुसरं काय नसेल आहे ना?
नाही.
तुमच्या माहितीने इकडे ह्या भागात असं की सेन्सर किती लोकांनी बसवले?
इकडं गवळे डॉक्टर.
आम्ही म्हणलेलं मग.
तुम्ही 5-10 लोकांनी.
लय मोठा गोठा ते. लय मोठा. काय करताय?
त्यांच्याकडे नाही गेलो.
नाही.
तांदूळवाडीला गेलतो.
बरं.
त्यांना फोन केला होता विजिटला आहेत म्हणल्यावर मग.
बरं बरं. मोठा गोठा ते.
हां, घरी.